महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार असोसिएशनतर्फे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयावरती धडक मोहीम. नाशिक जिल्हा अध्यक्ष महेश सदावर्ते. नाशिक जिल्ह्यातील व शहरातील संपूर्ण रेशन दुकानदारांना 15 दिवसापासून नेटवर्क जामचा समस्येला सामोरे जावे लागत आहे. नेहमी गर्दीच्या वेळेस नेटवर्क जाम किंवा मिळतच नाही, त्यामुळे नागरिकांना रेशन वाटप करताना त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागते. जुलै महिन्यात तर 15 दिवसापासून नेटवर्क उपलब्ध झाले नसल्यामुळे वाटप बंद आहे. याविषयी NICशी बोलून कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावण्यात यावा. ऑक्टोबर 2023पासून आजपर्यंत eKYC व कार्डधारकांचे आयुष्यमान कार्ड दिलेल्याच्या कोणतेही कमिशन रेशन दुकानदारांना मिळालेले नाही, ते लवकरात लवकर मिळावे अशी मागणी करण्यात येत आहे. तोपर्यंत नवीन कार्ड काढून देण्याची सक्ती करू नये. धान्य पोहोच ही दुकानदाराला वेळेत होत नाही आणि त्यामुळे महिना अखेर धान्य प्राप्त होते. कार्डधारक हा धान्यापासून वंचित राहतो. पुढच्या महिन्याचे धान्य अर्ध्या महिन्याच्या अखेर मिळत नाही. तोपर्यंत फॉरवर्ड सुविधा मिळावी, जेणेकरून कार्डधारक वंचित राहणार नाही. दुकानधारकांना आजच्या महागाईत सुद्धा कमी कमिशनवरती काम करावे लागते. कार्डधारकाचे नाव कमी करणे किंवा ॲड करणे, तसेच पत्ता बदल करणे व मशीनमध्येच ऑनलाईन कार्ड करण्याची सुविधा ईपॉस मशीनमध्ये उपलब्ध करून देणे, त्यामुळे कामाला गती येईल व तक्रारी कमी होतील, जेणेकरून रेशन दुकानदाराला जबाबदारीने काम करता येईल व धरता येईल. तसेच दलालांचा सुळसुळाट कमी होईल. कार्यालयातील अधिकाऱ्यांना त्यांचा त्रासमुक्त होईल व ग्राहकांचीही लुटमार होणार नाही. तसेच जनतेचे काम वेळेत व जागेवरती होईल, त्यांना इतरत्र भटकंती करावी लागणार नाही. वेळ व पैसा या दोन्ही गोष्टींची नागरिकांची बचत होणार आहे व सरकारी कार्यालयामध्ये गर्दीलाही सामोरे जावे लागणार नाही, अशी माहिती महेश सदावर्ते जिल्हाध्यक्ष तसेच हाजी सलीम हैदर पटेल अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, खंडेराव पाटील सरचिटणीस, गणेश कांकरिया खान, रमेश ढोले, उमेश वैद्य, दिलीप तुपे, दिलीप मोरे, सतीश आमले, विलास बोराडे आदींनी तहसीलदार श्री गणेश जाधव यांच्याशी चर्चात्मक निर्णय घेऊन निवेदन देण्यात आले. या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांच्याशीही नाशिक मेट्रो न्यूजचे संपादक भरत गोसावी यांनी प्रत्यक्ष भेटून चर्चा केली आहे व त्याच्यावरती लवकरच मार्ग काढण्यात येणार असल्याचेही पुरवठा अधिकारी यांनी सांगितले. याबाबत सरकारने गांभीर्याने विचार नाही केल्यास जिल्ह्यातील 238 रेशन दुकानदार एकत्र संघटित होऊन संप आंदोलन, निवेदन आदी मार्गाने सरकारला सदर मागण्यांबाबत विचार करण्यास भाग पाडणार आहेत. अशा वेळेस जनतेस वेठीस धरण्याचा आमचा कोणताही प्रयत्न नाही, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावरच असेल व सर्वसामान्य नागरिकांची होणारी उपासमार व अडचण लक्षात घेता जिल्ह्यातील पालकमंत्री, पुरवठा मंत्री, जिल्हा अधिकारी यांनी यात लक्ष घालून सदरचा प्रश्न दुकानदार व नागरिकांच्या जीवनाशी निगडीत असल्यामुळे, संवेदनशील असल्यामुळे लवकरात लवकर सोडवण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच गरीब जनतेशी उपासमारी, वणवण भटकंती लवकरात लवकर थांबवावी असेही नाशिकच्या जनतेकडून आवाहन करण्यात येत आहे व रेशन दुकानदार असोसिएशनतर्फेही करण्यात येत आहे.
आज महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये माननीय धान्य वितरण अधिकारी श्री गणेश जाधव साहेब यांना पॉस मशीन संदर्भात तसेच इतर संदर्भामध्ये एक निवेदन देण्यात आला. गेल्या 4 महिन्यापासून पॉस मशीन चालत नाही आहे. कार्डधारक तासन तास दुकानात उभे राहतात आणि त्यांच्या रोज दुकानदारांना सोसावा लागतो. या आणि चालू महिन्यामध्ये तर असं झालं की गेल्या 15 दिवसापासून मशीन अजिबात चालत नाही आणि आज काल रात्री संध्याकाळी 6 पासून तर अद्याप पावे तो मशीन बंद आहे. त्यामुळे ई-KYC करणे आणि धान्य वाटप करणे हे अजिबात शक्य होत नाही आहे. या संदर्भात आम्ही धान्य वितरण अधिकारी नाशिक यांची भेट घेतली व या संदर्भामध्ये तर आपण 2-4 दिवसामध्ये या संदर्भात काही निर्णय घेऊन मशीन सुरळीत न केल्यास 1 तारखेपासून सर्व शहरातील 230 दुकानदार आपले मशीन कार्यालयात जमा करतील आणि जोपर्यंत हा मुद्दा मशीनीचा सुरळीत होत नाही तोपर्यंत धान्य वाटप करणार नाही, असा आजच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे.
आज रेशन दुकानदारांच्या न्याय्य मागण्यांसाठी व हक्काच्या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे रेशन रॉकेल संघटनेतर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. नाशिकच्या सर्व दुकानदारांनी त्यामध्ये अतिशय योग्य प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवला. आमच्या प्रमुख मागण्या आज अशा होत्या की ई-पॉज मशीनला गेल्या 6 महिन्यापासून येणाऱ्या अडचणी, ह्या महिन्यात अगदी 15 दिवस खूपच अडचणी येतात आहेत. तर दुकानदार व कार्डधारक यांच्या रोजच्या रोज भांडणांच्या तक्रारी अधिकाऱ्यांपर्यंत, दुकानदारांपर्यंत, आमच्या संघटनांपर्यंत येत आहेत. त्यामुळे त्याच्यातून काहीतरी मार्ग काढावा म्हणून आम्ही आज अधिकारी वर्गाला हे निवेदन दिलं. निवेदनामधले मुद्दे असे होते की ई-पॉज मशीनला रोजच्या रोज येणाऱ्या अडचणी किती लवकरात लवकर तुम्ही दूर कराल व सामान्य जनता व दुकानदारांचा भांडणांचा कालावधी कसा संपवाल, हा एक पहिला प्रमुख मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की शासनाने सांगितलेलं आहे की पुढच्या महिन्याचं धान्य ह्या महिन्यातच 30 तारखेपर्यंत आगाऊ देण्यात यावं, पण नाशिकच्या ठेकेदाराच्या माध्यमातून आम्हाला धान्य हे खूप उशिरा मिळतंय. म्हणजे अगदी जुलै महिन्याचं धान्य उद्या परवापर्यंत मिळणार आहे. आज काही दुकानांमध्ये प्राप्त झालं, उद्या आणि परवापर्यंत येणार आहे. तर 3 आणि 4 दिवसामध्ये कुठल्याही दुकानदाराचं धान्य हे वाटप होणार नाही. कारण कार्डधारकही त्या गोष्टीपासून वंचित राहणार आहे व दुकानदारही कमिशनपासून वंचित राहणार आहे. त्याचबरोबर दुकानदारांचं काम नसतानाही eKYC, Ladki Bahin योजना, आरोग्य कार्ड हे सगळं दुकानदारांच्या माथी मारण्याचं काम चालू झालेलं आहे. तर त्या गोष्टीला दुकानदाराला कुठलंही कमिशन त्या बाबतीत देण्यात आलेलं नाही. पण ऑक्टोबर महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत आम्ही खूप काम केलेलं आहे. या कामात शासनाकडून किंवा त्या सर्व्हर प्रॉब्लेममुळे ते आमच्या फाईल करप्ट झालेल्या आहे. 95% 96%पर्यंत EKYCचं काम व आरोग्य कार्डाचं पण काम झालेलं असतानाही परत नव्याने तीच योजना नव्याने सुरुवात झालेली आहे. तर त्या बाबतीत आमच्या अडचणी समजून घ्याव्यात ह्याच्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तिसरी गोष्ट, दुकान पोच धान्य येताना त्यात हमाल लोक आरेरावी करतात, दुकानात माल पूर्ण मिळत नाही, काटेच आणत नाहीत, अशा पण बऱ्याच अडचणी आहेत. आम्हाला कमिशन वाढ मिळावी याची सुद्धा आम्ही वारंवार मागणी करतो आहोत. आता महागाईच्या जमान्यामध्ये कार्ड दुकानदाराला अगदी तुटपुंज कमिशन मिळतं आहे. नाशिकचं तरी बरं, पण बऱ्याच तालुक्यांमध्ये 6-6 महिने कमिशनच प्राप्त झालेलं नाही. तर त्या दुकानदारांसाठी सुद्धा आम्ही हा लढा आज उभारलेला होता. आज अधिकारी श्री पवार सर व गणेश जाधव सर यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं व त्यांनी आम्हाला पूर्ण आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ हे आश्वासन दिलं. पण तरी सुद्धा आम्ही दुकानदारांच्या वतीने आज आंदोलन करताना ई-पॉज मशीन जमा केलेलं आहे की आम्ही जोपर्यंत सर्व्हरचे प्रॉब्लेम दूर होत नाही तोपर्यंत आम्ही मशीनला हात लावणार नाही. हे प्रतिकात्मकरित्या आम्ही आज मशीनही जमा केलेलं आहे व आमच्या मागण्यांचं निवेदनही दिलेलं आहे. कृपया कार्डधारकांनी व जनतेने आम्हाला समजून घ्यावं की ही दुकानदाराची किंवा याची टंगळमंगळ नाही किंवा काही चाल ढकल नाही, तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळेच आम्ही तुम्हाला धान्य वाटप करू शकत नाही, EKYC करू शकत नाही किंवा तुमचं आरोग्य कार्ड काढू शकत नाही. त्यामुळे कृपया आम्हाला समजून घ्यावे. धन्यवाद.